धारूर तालुक्यामध्ये अतिवृष्टी, जनजीवन झाले विस्कळीत, सर्व नद्यांना आले पूर. धारूर तालुक्यातील सर्व तलाव पूर्ण क्षमतेने भरले असून त्यातील पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. धारूर येथील नद्यांना, तालुक्यातील नद्यांना पूर आल्यामुळे आंबेवडगाव येथेही नदीला मोठा पूर आला होता. या पुरातून सरपंच घोळवे यांना स्वतःला रस्ता काढत जावे लागले. मोठ्या पूर असल्याने पाण्याचा विसर्ग मोठा वाहत होता. वाहून जातात की काय अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली होती. वान नदीने रुद्ररूप धारण केले असून धारूर ते अंबाजोगाई हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे.
किती फास्ट आलो आम्ही.
तसेच धारूर ते आसरडो हा रस्ता देखील बंद करण्यात आला आहे.
हा, हे चापीत चापीत.
वान नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने दुर्घटना होण्याचा धोका त्या ठिकाणी संभवला आहे. तहसीलदार श्रीकांत निळे यांनी तहसील कार्यालयामध्ये आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केला असून आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये त्यांना संपर्क करण्याचे आवाहन देखील श्रीकांत निळे यांनी केलेले आहे. आमचे प्रतिनिधी सुनील विठ्ठल विठ्ठल वाघमोडे यांनी तहसीलदार यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की ग्राउंड लेवलला तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. व्यवस्थितरित्या काम सुरू आहे. प्रशासन सज्ज आहे.